चाळीसगावचं नाव घ्या नाशिक जिल्ह्यामध्ये. गाडा जाऊ द्या आता, 1000 2000 कमी जास्त. रांजूरला चालले, जाऊ द्या
95,000.
जाऊ द्या.
नमस्कार मित्रांनो, तुम्हाला चाळीसगाव बैल बाजाराचा एक भाग अगोदर दाखवलेला आहे, तर हा भाग 2 आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. यामध्ये पण तुम्हाला लाईव्ह सौदा वगैरे दाखवलेला आहे मित्रांनो. नाशिकहून आपला चाळीसगाव बाजारामध्ये शेतकरी आलेले आहे जोडी घ्यायला. तर पूर्ण सौदा वगैरे दाखवणार आहे आणि अन्वर शेठ यांच्या दावणीच्या जोड्या वगैरे दाखवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
लय दिवसापासून धरतोय, लय दिवसापासून मार्केटला येता, लांब उभे राहा जरा.
अहो तुम्ही उभे राहा ना मालक.
लहान मालक आहे ना.
या पुढे या तुम्ही, वर एक साईडला धरा. चला सरका बरं मंडळी.
बरं, खोड खाड काय अन्वर शेठ?
हा
काय खोडी खाडी
खोडी खाडीला बांधेल आहे ना तुम्ही?
काही टेन्शन नाही घ्यायचं दादा, थोडी गाडी काहीच नाही त्यांच्यामध्ये.
मी काय म्हणतो, गाड्या गोड्याला बांधेल राहावं लागेल तुम्हाला.
घ्या ना तुम्ही जवळ जा ना.
नाही आता नाही का आमच्या घरी गेले हो.
तसं काय राहिलं तर हाय आपण बसेल.
हा मग तेच तर, नाही तर मग काय आम्ही असं झालो होतो रोख पैसे.
बरं एक 11ला.
मी काय म्हणतो,
मी मापात मागितले, मी गेले 71 मागितले.
बरं किती रुपयाला ठेवता नाना? घेता किती रुपयाला?
हे 12 अजून 72 रुपयात जा.
मला कोणी देत नाही. 12,000 वाढून घेऊ असं
72
72 12,000.
12 नाही, तुम्ही एवढं वर नका जाऊ.
मन मोकळेपणाने द्या, नाशिकून आलो आम्ही.
हो हा द्या.
मन मोकळेपणाने ते गळण द्यायला तयार आहे, पण तुम्ही काही पण बोलले तर कसं काय व्यवहार होणार आहे?
तुम्हाला पटलं ते आम्हाला पटलं ते घेऊ.
हा
बरं एक 5ला
आता ते एकशे एकच्या
त्याच्या आतून बोला.
वासरत दिसत नाही मंडळी, मागे सारखा सारखा मंडळी.
आत होईल काही त्यांना विचारून घ्या. एकच्या आत होत तर कुस्ती खेळा, नाही बोलू नका.
देखा देखा देखा, लिया पुढे, लिया जाऊ द्या पुढे.
एक 10 बैल असे कसे घ्या भारी. हा उभं वखर उभे राहा. ते वखर घरी गेले वाढणार नाही एवढे लगेच वरती. मग
कवळे द्या अजून, बच्चे.
उत्सव हस्ती करू नका, बस जाऊ द्या, बस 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 जाऊ द्या.
ते 90ला नेऊन घालतो तुम्हाला बरं. त्यांच्या डोक्यात 90 आहे.
दादा गोरा सळा द्या हो.
तुम्ही धरा.
का
हा एवढे माग घेऊन काय करते मग?
एवढे नाही ना.
हो सेठ.
लगेच गेले का अवताला नाही
हा हो सेठ.
अजून त्यांच्या पुढी गाडी वाचत्या का काय ते.
हो इकडे यावर करा, आपल्या दाखवायची नाही ते.
नाही नाही दिसले पाहिजे ना.
दिसत ना एका एवढे दिसत ना, दिसते ना.
चालू नीट करा बस.
बोला नाही नेमकी सांग बरं एवढे 1 लाखाच्या आत होती
एक 5ला. बरं किती कमी देता?
त्या बा पाहिलं आता बोलवा
सरका मंडळी बाजूला. किती कमी देता बोला. मी म्हणतो वरून, तुम्ही बोलता लाखाला कमी. मंडळी थोडं मागवा, वा माग, वासर दिसू द्या फक्त.
घ्या 73 चला. तेव्हा आता पाहिलं असं बोललो मी, असं कसं बोलते आता बदल काय?
शब्दामध्ये बदल करू नका, शब्दामध्ये बदल का. तुम्ही काय बोलता लाखाला किती कमी घेता, मी काय म्हणतो किती वरती देता, मग लाखाला किती कमी देता?
असं या.
का चुकलं?
लाखाला 25 कमी झाले ना मग 25-26 जाईल की
हा मग
तसं नाही, तसं नाही होत यार. मी सांगतो मग लाखाच्या वर 10,000 द्या, त्याला काय अर्थ नाही. 2-5 हजारचा फरक लागला यावर फटाफट होतो. मंडळी गोरे दिसू द्या फक्त. हा यांची नोट आहे का?
हा तुम्हाला घ्यायची का? तुम्हाला घ्यायची
2 मिनिटं. यांचं झालं का मग घे. सरका बरं मंडळी, थोडं माग माग, थोडं प्लीज, थोडं माग सरका फक्त. बस वासर दिसू द्या, बस वासर दिसले बस.
मोठा द्यायला.
शाम्या नीट करा भाऊ. 2 मिनिटं नोट नको घेऊ दादा, तुमची नोट आहे, तुम्हालाच देणार. तुम्ही फक्त ठेप्यावर मागा, मी नोट वापस देत नाही.
बरं बोला बरं मग नेमकी द्यायची.
75च्या कमी 1 रुपया नाही पटलं देऊन टाक.
तुम्ही लाखाला किती कमी बोलले, 2 मिनिटं ऐकून घ्या.
का 75 रुपयाला
जाऊ दे मारा 75 थाप जा जा 75 मार.
अरे मला मिळाले असेल
आता आला मारा
जाऊ जाऊ जाऊ
का लहान वासरे?
हो जा नोट परत घ्या. त्याच्या वर चालेल बैल.
देऊन टाका कोणाला, जाऊ द्या.
अरे मी तर गण फुकट द्या माग आहे.
तुम्ही जर वर चढवले रे
मी तर म्हणतो गिऱ्हाईकाला नाराज नाही.
वर 75 होणार आहे.
घेऊन टाका
त्याच्यापेक्षा पुढं नाही होणार आपल्या अन्वर.
त्याच्या वर आमच्या अपेक्षा नाही.
लाखाला.
नाही काय बोलणार असेल तर पा मारा थाप.
नाही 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 बोलूच नका. आम्हाला काय ते कोपरे घालून हात घालता येत नाही काय नाही.
काय माहिती आहे बा आम्हाला हात घालून काय यावर करायचं नाही.
तुम्हाला वासर दादा काढा नको थोडा हो.
हा मोकळं
हो दादा काडी खाली टाकली.
अरे जनता बा, जनतेचं लक्ष पूर्ण या बैलांकडे लागलेलं आहे. रंगनाथ भाऊ ठेप्यावर मागा, माझ्या नावावर आले ना.
अहो
आता ते निल्या शिकवायचे, ते लगेच चालणार नाहीये
हा त्याच्या
हा
अजून त्यांच्या वचका द्या का
सांडला वंड केले
ते काय
काय आहे?
का आता तिकडे घेऊन यायचे का
लहान आहे का?
तसं नाहीये.
अहो पण
आज आता इकडं ते वचकू राहिले. आता आम्ही जर रस्त्याने झुकलं टांग्याला, ते जर वचकाले तर काय करायचं आम्ही?
मग?
मग असं करा ना, हे कशाला घेते बैल घ्या ना.
मग अजून ते थोडी सारी.
हा
तसं नाही, तसं नाही, तुमच्या लक्षात नाही आलं.
जाऊ द्या, आम्हाला अनवर शेठ त्याच्या पुढे नाही चालणार काही.
हा, जाऊ द्या.
थोडस बोलावं लागल.
नाही नाही काहीच नाही आता बस.
जे आहे ते बोला.
तुम्ही एवढ्यात होईल का? मोकळ्या मनानं थाप मारा मारा थाप.
हा आमच्या का पैसे पाहिजे द्यायला.
2 मिनिटं ऐकून घ्या. वासर तुम्हालाच द्यायचे.
आता उटी लागेल नाही
पूर्ण जनतेचा विश्वास आणि लक्ष या जोडीकडे लागलेलं आहे.
मग द्याला
फक्त मी काय म्हणतो, अर्धाच्या कांड्यासाठी लगन मोडू नका. मी मोडणारा माणूस नाहीये, जोडणारा माणूस आहे, तोडणारा माणूस नाहीये मी.
ज्याच्या मग आता आम्ही
मग मारा ना 75 ताप,
आणि तुम्ही कधी सांगितले मारा मारा,
मारा ना मग थाप मारा 75 चला
मारा ताप.
2 मिनिटं ऐकून घ्या. मग नाहीला औषध नाही बरं, कुठं नाहीला कुठेच औषध नाहीये. इथं रेल्वे तिकीट आहे फक्त. थोडस पुढे तुम्ही या, थोडं मी येणार. लाख कोणी मला देत नाही.
झाला आता याच
मी माझ्या मला जे गण सांगतो, पण मला लाख कोणी देत नाही. आणि तुम्हाला 75ला आणि 80ला भेटत नाही, कारण की माझी खरेदी नाहीये.
अजून त्याला अपेक्षा आहेच
90ला ठेवता का? 90ला पैशाचा लालूच नाही मला.
नाही
मला द्यायचे तुम्हाला, मला कस्टमर हवे, मला माणसं जोडायचे, तोडायचे नाहीये.
नाही आलं नाही चला. आम्हाला जोडायचे म्हणून आम्ही इलो काल आलो, तुमचं नाव म्हणून
शेतकरी
अन्वर शेठचं नाव घेऊन आलो इकडं.
आलो, तुमचं नाव आहे म्हणून आलो.
माझ्या जवळ आला पाहिजे, ही माझं आहे.
नाही
हा मी आहे ना असा आडीत पडणारा माणूस नाहीये.
द्या देत असेल तर 75 द्या.
द्यायचे का? या रुपयाला होतील का?
अरे देण्यासाठी तर थांबलो.
मारा ना मग थाप.
मारा ताप, चला मग मोकळा पण द्या मारू.
द्या.
इकडे या, चोलू नका. 2 मिनिटं.
जरा तंबाखू पाहिजे.
75,000 मध्ये मागताय आणि फायनल 90 सांगितलेले.
75ला मागताय का? आपण फायनल 90 सांगितले.
व्यवहार करणार म्हणजे करणार.
बरोबर.
फक्त रंगनाथ भाऊनी थोडं पुढे यावं.
बरं बरं.
आता रंगनाथ भाऊला किती पुढे पैसे द्या.
रंगनाथ दादा, तुमच्या विनंत्या करतो, 2 मिनिट ऐका. मी प्रत्येक गिरायकाच्या विनंत्या करतो. मला नफा नाही, फक्त मला आहे ना शेतकरीचं आहे ना प्रेम पाहिजे. नफ्याची अवस्था नाहीये. फक्त एक शेतकरीने घेतले ना 10 शेतकरी माझ्याकडे येतात. मला एवढेच पाहिजे असं कधीच म्हणत नाही.
ते बैल घेणार आणि विचारू घ्या आधी. पुढे.
रंगनाथ दादा, मी काय म्हणतो, 2 मिनिटं ऐका.
थोडस. हो, चालेल, 2 मिनिटं फक्त.
तुमचं शिजलेलं आहे, तुम्हीच घ्या आणि तुम्हालाच द्यायचे.
तुम्हीच घ्या दादा.
फक्त ठेप्यावर बोला आणि नाहीला तर मग औषध नाहीये.
मग आता आता काय ठेपा राहिला?
ठेपा तेवढाच आहे आपला.
मला लाख कोणी देत नाही.
नाही, आपला ठेपा संपला तेवढा.
बरं, मी काय म्हणतो, तुम्ही काहीतरी करा ना.
हो, थांबा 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 थांबा, त्यांची नोट आहे दादा, थांबा.
2 मिनिटं, 2 मिनिटं शांतता ठेवा फक्त. बरं, 90ला कोणी घेणार आहे? कोणी तुमचे?
आम्हीच आम्हीच.
हे काय घेणार मला तिथं आडी आडी काढा, आडी काढा.
ती आडी सोडा ना मग, तुम्ही आडी सोडा.
हा, बोला.
आडी कुठे धरेल? मग
बरं, बोला. बरं,
नाही म्हणा आणू.
75,000ला मागताय. मी त्यांना फायनल 90 सांगितलेले. सर्वांना माहिती यावर कुठं होतो. अन्वर शेठच्या दावणीवर आल्यावर यावर मोडला का कधी?
नाही, कधीच नाही.
ही नोट वापस देत नाही. ठेप्यावर मागा आणि नाही मागितलं तर मग नाहीला तर औषध नाहीच आहे. पण माझं हे म्हणणं आहे, आपण नाही नाही
नोट नका देऊ, आम्ही मागितले तेवढ्याला फायनल.
हा.
नाही हो, नाही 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 नाही, तसं नाही.
बोला बोला. बरं, मी काय म्हणतो, हो सेठ, मी काय म्हणतो,
नाही नाही म्हणा, नाही म्हणा, आपली अपेक्षा नाही तेवढे पैसे द्यायचे.
सल्ला करा. ए वासरांचा एक राऊंड घे, एक राऊंड घे वासरांचा पुढं.
तर मित्रांनो, नाशिकहून शेतकरी आलेले आहे अन्वर शेठ यांच्या दावणीवर.
2 मिनिटं फक्त. सर्वांचं लक्ष, 2 सर्वांचं लक्ष या जोडीकडे लागलेलं आहे.
75,000ला मागणी लागलेली आहे.
दोन दोन दात वासर आहे सर्वांचं.
बरं बरं.
रंगनाथ दादा मागताय नाशिकवाले.
नाशिकवाले.
87, आपला 77, 78, 75 असे मागून राहिले. मी फायनल 90 सांगितलेले.
बरं बरं बरं.
व्यवहार होणार आहे जोडीचा आणि आपण देणार आहे.
या इकडे, या इकडे या. तुम्ही इकडे या ना. अरे, तुम्ही इकडे या ना हो.
मारा बरं, आम्हाला शूटिंगची काही गरज नाही.
तुम्हाला गरज नाही, पण आम्हाला तर आहे ना शूटिंगची.
आम्हाला
या इकडं पा.
लावताय मला.
नाही, काहीच नाही, बोलायचंच नाही.
काहीच नाही, तुम्हीच मारा वा.
मारो.
आम्ही
मारा मारा मारा
2
म्हणलो ते
मारा.
मिनिटं, 2 मिनिटं, 2 मिनिटं थांबा. रंगनाथ दो मारो का थांबा. आहे का मांडे? नंतर नका, नाही नंतर नका, नंतर घोळ नका.
मी बोललो बोललो ना आपले. दोघांच्या मध्ये करा, जा मारा थाप. दोघांच्या मध्ये मारा, दोघांच्या मध्ये मारा हो.
दोघांच्या मध्ये करा, करा करा करा.
हा.
500ने मी मोठा होऊन जाणार नाही ना, तुम्ही मोठे होऊन जाणार नाही. 80,500ला मागताय, बरोबर?
बरोबर.
आणि मी 90, 95 काही बी सांगितले ते खोटे आहे सर. पण मारू का थाप? फक्त 81च घ्यायचे शोभ आकडा. पैशाला किंमत नाही, तुमची किंमत आहे, तुमची किंमत आहे.
घ्या ना नाव, चाळीसगावचं नाव घ्या नाशिक जिल्ह्यामध्ये. गाडा जाऊ द्या आता 1000 2000.
चांदूरला चालले, जाऊ द्या.
95,000.
जाऊ द्या.
95,000.
95,000.
या रंगनाथ दादा इकडे या. नाव सांगा तुमचं. हा काढू दे. चला नाव नाव उभे तिकडे उभे राहा. गोरा धरा धरा एक जण तिकडून बैल. हो भैया. जवळ नाही बी धरला चालेल.
फक्त जवळ उभा राहायला पाहिजे.
पुढे हाकला. हो पुढे हाकला एक जण. मागून हाकला. मागे जा एक जण. 2च मिनिटं. हा पैसा उन्हात. हा हा उन्हात उन्हात.
बरं, राहू द्या.
कसा झाला शेठ व्यवहार हा?
दादा 2 मिनिटं मी सर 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 का मंडळी तुम्ही फक्त मोरकी धरा पुढे वा. हाय सोडा तिथून नका सोडा. सांगा नाव सांगा रंगनाथ तुमचं नाव सांगा.
नाव सांगा बरं तुमचं.
रंगनाथ शिवाजी कुठली शेडी?
गडा.
रंगनाथ शिवाजी गडाख,
शिवाजी गडा.
चांदोरी तालुका निफाड.
नांदूर.
चांदोरी नाशिक.
बरोबर.
आपल्या नावावर आले. पहिले 75 76 77 ला मागून गेले होते.
बरोबर.
त्यांना सांगितलं होतं, कानात सांगितलं होतं, सांगायचे 1,01,000 आणि घ्यायचे 81.
हां, 81,000 रुपये.
81 ला दिले.
बरोबर.
फिरून आले. त्यांना माहिती आहे अन्वर शेठचं ते रेल्वे तिकीट आहे.
100%.
हा दादा मान्य आहे ना?
आधार कार्ड आहे त्याच्यामुळे रेल्वे तिकीट
दोन 5,000 5,000 पकडा रे.
आधार कार्ड आहे आता म्हणून तिकीट आहे.
हा
आता आधार कार्ड कुठे मिळता येत?
81,000 ला दिले.
81,000 दिले.
95 ची थाप आहे.
बरोबर.
आपल्या नावावर आले की रे वापस नाही.
वापस नाही.
जोडी बी चांगली आहे. 2-2 दात वासर आहे. दादा मनमोकळा आहे ना तुमचं? मारू थाप.
चला ठीक आहे.